नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
सीएनजीच्या तुटवड्याबाबत संयुक्त बैठक घेऊन लवकरच तोडगा काढू, खासदार तटकरे. जिल्हा पर्यटनाच्या नकाशावर येत आहे. जिल्ह्यातील शहरे विकसित होत असल्यामुळे पर्यटकांचा ओढा वाढत चाललेला आहे. खासगी वाहनांद्वारे जिल्ह्यात पर्यटक येतात. सीएनजी इंधनावरील वाहनांची संख्या वाढत आहे. परंतु रत्नागिरी जिल्ह्यात सीएनजी पंपांची संख्या कमी असल्यानं पंपांच्या बाहेर वाहनांच्या प्रचंड मोठ्या रांगा दिसतात. त्यामुळे पर्यटकांचा वेळ वाया जातो. यासाठी असलेल्या पंपांमध्ये पुरेसा इंधन साठा व पेट्रोल पंपामध्ये अतिरिक्त सीएनजी सेंटर सुरू करण्याच्या पेट्रोलियम कंपन्या व महानगर गॅस यांची संयुक्त बैठक घेऊन यावर तात्काळ तोडगा काढून निर्णय घेतला जाईल, अशी माहिती रत्नागिरी रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. जिल्हा नियोजन समितीची बैठक संपल्यानंतर जिल्हा शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी जिल्हाध्यक्ष बाबाजी जाधव उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार तटकरे म्हणाले की यांनी जिल्हा नियोजन समितीत मांडलेल्या विषयांची माहिती दिली. जिल्ह्यात बीएसएनएलच्या 4G नेटवर्कचा खेळखोळंबा झालेला आहे आणि नेटवर्क वाढवण्यासाठी केंद्र सरकारने 55,000 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. त्यातून आवश्यक टॉवर महसुली गावनिहाय उभारण्याची तरतूद आहे, परंतु बीएसएनएलकडून त्यांची अंमलबजावणी झालेली नाही. प्रांत व बीएसएनएलच्या अधिकाऱ्यांनी संयुक्त पाहणी करून टॉवरच्या जागा निश्चित कराव्यात. ज्या ठिकाणी टॉवर उभे आहेत त्यांना महावितरणाने तात्काळ वीज पुरवठा सुरळीत करण्याचे निर्देश खासदार तटकरे यांनी दिलेले आहेत. रेल्वे मंत्र्यांची भेट घेऊन कोकण रेल्वेचे भारतीय रेल्वेत विलगीकरण करण्याबाबत निर्णय घेतला जाईल, असंही खासदार तटकरे यांनी यावेळी सांगितलं. जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालयासह ग्रामीण रुग्णालयात असलेल्या रुग्णवाहिका नादुरुस्त आहेत. त्यांच्या दुरुस्तीसाठी रुग्णालयाकडे निधी असल्यामुळे रुग्णवाहिका नादुरुस्त अवस्थेत वापरल्या जातात. त्यामुळे रुग्णांच्या जीविताला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रुग्णवाहिकांच्या दुरुस्तीसाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांना स्वतंत्र निधी देण्याची मागणी खासदार तटकरे यांनी यावेळी केली. राज्य शासनाची 108 रुग्णवाहिकेची सेवा तालुक्यापुरती मर्यादित आहे. मंडणगड, दापोली अशा तालुक्यातील अत्यवस्थ रुग्णांना मुंबई, पुणे येथे उपचाराला घेऊन जाण्यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांची मान्यता घ्यावी लागते. त्यामध्ये बराच वेळ जातो. त्याचा परिणाम रुग्णांच्या उपचारावर होत असतो. त्यामुळे संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांची सूचना दिल्यानंतर तात्काळ जिल्ह्याबाहेर जाण्याची मान्यता देण्याची सूचना यावेळी खासदार तटकरे यांनी केलेली आहे.
सर्व प्रकारची चौकशी करण्यासाठी SIT स्थापन करण्याची मागणी आपण पाणीपुरवठा मंत्र्यांकडे करणार असल्याचं खासदार तटकरे यांनी यावेळी सांगितलं. तर योजनेत भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदार अधिकाऱ्यांवर फौजदारी कारवाई करण्याची सूचनाही यावेळी खासदार तटकरे यांनी केलेली आहे. 5 कोटींपेक्षा जास्त रक्कमच्या योजनांची अंमलबजावणी जीवन प्राधिकरण मार्फत सुरू आहे. त्याबद्दलही अनेक तक्रारी आपल्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. दापोली, मंडणगड, खेड तालुक्यातील कामांचा आढावा आपण घेतलाय. अर्धवट स्थितीत असलेली कामे तात्काळ सुरू करण्याचे आदेश आपण दिल्याचं खासदार तटकरे यांनी सांगितलं.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.